जाता पंढरीशी सुख वाटे जीवा या उक्तीप्रमाणे अहमदनगर जिल्ह्यातील शेवगावच्या वारकऱ्यांची दिंडी इतिहासात प्रथमच पंढरपूरला निघाली आहे. हरिभक्त परायण दिलीप महाराज गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पावन मारुती मंदिर खालची वेस शेवगाव येथून पंढरपूरच्या विठुरायांच्या दर्शनासाठी ही भव्यदिव्य दिंडी आज निघाली आहे.
हा ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
जाय जाय तू पंढरी, होय होय वारकरी, होय होय वारकरी, पाहे पाहे रे पंढरी या उक्तीप्रमाणे इतिहासात प्रथमच शेवगाव ते पंढरपूर निघालेल्या या दिंडीत सहभागी झालेल्या वारकऱ्यांच्या आनंदाला पारावार उरलेला नाही. या दिंडीत वारकऱ्यांनी दिलेल्या प्रतिक्रियेची सध्या महाराष्ट्रभर एकच चर्चा सुरू आहे.
गावाकडची दिंडी कानावर आलं, पहिल्याच वर्षी निघणारी, चला म्हणलं जाऊन बघावं. पण मी पाहिलं दिसून आलो, पण इथं इतकी सुंदर व्यवस्था प्रत्येक ठिकाणी. अं, कोणी जिथे जातो ते लोकांना वाटतं आम्ही जावत नाही त्यांच्या दारातून. आणि जेवढे वारकरी आमच्याबरोबर, कोणाचा गला दिलं उचलतीन, कोणाची पिचली उचलतीन, सगळं अगदी हसून खेळून सगळं आनंदानेच काम चालू आहे अगदी. आणि इतका आनंद वाटतोय का आम्ही सगळं घरदार विसरलोय. घरचा फोन आला तर असं वाटतं कट करावं, असं नेहमी कट करावं वाटतं. आणि असं वाटतं तिथून जावत नाही, खायला कमी नाही, प्यायलाही कमी नाही, झोपायलाही नाही. गावात गेलो का तिथं कोणी म्हणतं आमच्या घरी आंघोळीला, कोणी म्हणतं गेला या, पण आम्ही दिंडी सोडून कुठं जात नाही. दिंडी जे असेल चटणी मिरची तीच खातो बुवा. आता वास्तविक पाहता कोण लोक म्हणतात चला बुवा आमच्या घरी बुवा वारकरी आहे, चला बुवा. आम्ही म्हणलं भाऊ आमच्या महाराज आम्हाला काहीच कमी पडत नाही. आम्हाला सकाळी उठलं का अरे घरी तोंड उठल्यावर लवकर चहा नसतो. इथं आमच्या गायकवाड महाराज घे बिस्किट, घे पोहे, घे पुरी, घे लाडू, अरे कमीच पडून देत नाही. आणि असं वाटत आता ही दिंडी चालू झाली ना, आता ही काय संपायची नाही, जरी संपली मी मरूच तर या दिंडीत येईन बुवा.
सगळेच आलो तर आनंदात आलो, चांगलं वाटतं. भजन कीर्तन करतो, ध्यान नाही होत घरचं दारचं. लेकरं बाळ सारं सोडून आलो, दोघं आलेलो इथं.
शेवगाव ते पंढरपूर या इतिहासात प्रथमच निघालेल्या दिंडीत महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाचे भूषण रामकथा प्रवक्ते हरिभक्तपरायण गणेश महाराज कुदळे यांचे दररोज रात्री हरिकीर्तन होत असल्याने शेवगाव ते पंढरपूर दिंडी मार्गातील गावांना कीर्तनाची जणू मेजवानीच मिळत आहे. दिंडीत सहभागी प्रत्येक वारकरी हा दिंडीचा मालकच आहे असे मत या दिंडीचे चालक हरिभक्त परायण दिलीप महाराज गायकवाड यांनी व्यक्त केले आहे.
आमच्या दिंडीमध्ये प्रथमतः महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार, समाज प्रबोधनकार, ज्यांनी अवघा महाराष्ट्र दुमदुमून काढला असे गणेशजी महाराज कुदळे हे दररोज कीर्तन करतात आणि आमच्या वारकऱ्यांना त्या कीर्तनाने भू भरपूर समाधान वाटतं आणि त्या एनर्जीने आम्ही गणेश महाराज कुदळे यांच्या कीर्तनाने आम्ही दिवसभर आम्हाला त्या कीर्तनाने एनर्जी भेटते. त्यानंतर वादक तर इतके सुपर आहेत महाराज, या माझेच एक विशाल महाराज नवघरे म्हणून आणि किशोर महाराज थोरे हे दोघं वादक इतके जबरदस्त आहेत, हे सुद्धा सुंदर असे वाजवतात, त्यांना कंटाळा लगेच येत नाहीत, दिवसभर दोघंच आहेत वाजायला. त्यानंतर सर्वच माझे वडील स्वतः गायनासाठी येथे उपलब्ध आहेत, ते सुंदर असं गायन करतात. स्वतः मी सुद्धा इरबळ भजन आणि आमचे विशेषतः म्हणजे हरिहरी गावडे बाबा हे सुद्धा ते विनेक विना घेऊन आणि आपले हे गावडे बाबासुद्धा विना घेऊन, सुडके महाराज हे सुद्धा विना घेऊन, चोपदार काका, सर्वजण या दिंडीचे सर्वच मालक आहात असं मी समजतो. मी एकटा मालक नाही आहे, सर्व दिंडीचे मालक आहेत.
पंढरीशी जारे आल्यांनो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग, जाऊ देवाची या गावा, घेऊ तिथीची विसावा. या उक्तीप्रमाणे इतिहासात प्रथमच शेवगाव ते पंढरपूरसाठी निघालेली ही दिंडी महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायासाठी भूषणावह असून दिंडीत जाऊ इच्छिणाऱ्या महाराष्ट्रातील तमाम वारकऱ्यांसाठी प्रेरणादायी आहे. Jindagi News network, Tribhuvanwadi, Pathardi.
हा जन्म जरा तुटे.
शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.